बस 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 आता खाली बस बस बस.
माळेगाव यात्रेचा आजचा सातवा दिवस. प्रशासन स्तरावर यात्रा संपली असले तरीही यापुढे 4 दिवस यात्रा राहील. आपण आज माळेगाव येथील घोडा बाजार या परिसरामध्ये आलेलो आहोत. अनेक घोडे राजस्थान, गुजरात, पंजाब इथून आलेले आहेत आणि ते गेलेले आहेत. ते आपले स्थानिकचे घोडे आहेत, नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, लातूर जिल्ह्यातले असतील, ते आज पण आहेत. आपल्यासोबत देगलूरचे घोडे घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव कंकराज नारायणराव पाटील, राहणार कुंचली, तालुका नायगाव येथील रहिवासी आहे. मी आजोबाच्या काळापासून आम्ही इथे घोड्याच्या व्यापारी, घोड्याचे प्रदर्शन करण्यासाठी आम्ही येतो. खरेदी विक्री होत असते. आम्हाला जे पाहिजे ते आम्ही घेतो आणि जे आम्हाला नको आहे किंवा कोणाला पाहिजे असेल तर आम्ही त्याला खरेदी विक्री करून देतो. आम्ही आजोबाच्या काळापासून वडील येतो, आजोबा येत होते, पुन्हा वडील, नंतर आम्ही सतत येत असतो. इथं यात्रा पालखी म्हणजे अमावस्याच्या एक दिवस पहिले पालखी असते. पालखीच्या पहिले आम्ही एक 2 ते 3 दिवस येतो आणि पालखी झाल्याच्या नंतर एक 10-12 दिवस आम्ही इथं सतत राहतो माळेगाव यात्रेमध्ये.
तुम्ही इथं आलेला आहात, म्हणजे तुमचा छंद आहे का व्यवसाय आहे?
नाही, आमचा छंदच आहे.
बरं,
जसं की आपण दर वर्षी तिरुपती, पंढरपूर असं जातो, तसं आम्ही यात्रेच्या वेळेस माळेगावला येतो. माळेगावला आम्ही नसते, आम्ही एकले येत नाही, आमचं पूर्ण कुटुंब माळेगावला येतं. आम्ही पहिले दोघं भाऊ येतो, पुन्हा परत एक 2-3 दिवसानंतर आमचे घरातले सर्व मेंबर आम्ही इथे माळेगावला येत असतो.
तुम्ही यात घोडी आणलेली आहे. घोडा एक घोडी आहे?
घोडी आहे.
घोडी आहे. किती वर्षाची आहे ते, किती वय आहे?
आता ती साधारण 4-4.5 वर्षाची आहे. ती नुकरी मारवाडमध्ये येते. ती आता सध्या प्रेग्नंट पण आहे. आम्ही दरवेळेस येऊन फक्त शोसाठी येतो.
आत्ता किती घोडे आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे 2 होते. गेल्या वेळेस एक 6-7 महिन्याखाली एक मेली, आता फक्त एक आहे.
आता हे तुम्ही आता शोसाठी, म्हणजे तुम्हाला एक छंद आहे, नाद आहे, त्याच्यासाठी इथं तुम्ही रावटी घालून बसलेला आहात काय? तुम्ही आता कुणी जर आलं तुम्हाला हे घोडी मागायला तर तुम्ही काय देणार आहात का?
नाही, आज या वर्षी तर आम्ही फक्त शोसाठीच म्हणूनच आहे, प्रदर्शनासाठीच आहे.
प्रदर्शनासाठी?
जर समजा आम्हाला जर एखादी जर समजा कोणती चांगली चीज म्हणजे चांगली जर घोडा घोडी आवडली तर आम्ही ती परचेस करणार आणि एक वर्ष तिचा सांभाळ करून दोन्हीपैकी एक अजून पुन्हा विक्री करणार.
घोडा, घोडी किंवा आता तुम्ही म्हणता हे प्रदर्शनासाठी आणली, जर कोणी समजा आलं की मला पाहिजे तर तुम्ही किती किंमत सांगणार?
साधारण आता ही एक माझी 6.5 ते 7 लाख रुपयाला आज विक्रीसाठी आहे, म्हणजे मार्केटचा रेट.
बरं,
तसं तर आम्ही 10 लाख दिले तरी आज देणार नाही, पण जर समजा जर आज कोणी जर घ्यायला जाय असेल तर 7 लाखच्या जवळपास जाईल.
तुमच्याकडे एक कुत्रा पण आहे, कोणत्या जातीचा आहे, कसं?
हो, माझ्याकडे कुत्रे आहेत जवळपास एक 4 ते 5 जातीचे प्रमुख जातीचे आहेत. जसं की आता ही आता माळेगाव यात्रेमध्ये आणलेला आहे आपण अमेरिकन पिटबुल आहे.
पिटबुल.
पिटबुल आणि अमेरिकन पिटबुल तिकडं अमेरिकेमध्ये बॅन आहेत, आपल्याकडे त्याचं ब्रीड क्रॉसिंग ब्रीड येत असतात ते आपल्याकडे.
अमेरिकन म्हणजे तिकडचे वंश आहे का ते? अच्छा, का बरं बॅन आहे तिथं?
जसं की आता हे खुंकार असतात आणि हां, जसं काय आपले आपले बॉडी बिल्डर जसे असतात आपल्याकडचे, तसं याला जर मी हे झालं किंवा एखादा माणूस जवळपास आला किंवा काही झालं तर यांना माणसाला पूर्ण म्हणजे मारल्याशिवाय सोडत नाही, एवढं खतरनाक असं आहे.
ओंकार असतो. अच्छा, एवढं खतरनाक. काय देता बरं तुम्ही त्याला खायला? आता काय ते नॉनव्हेज आहे?
सध्या सध्या त्याला व्हेजच आहे. नॉनव्हेज म्हणलं तर आपण एक महिन्याला एक दिवस देतो. आम्ही जर समजा रोज आपण त्याला जर नॉनव्हेज दिलं तर आपल्यालाही त्याला कंट्रोल होणं शक्य नाही.
नॉनव्हेज दिलं. हां, अच्छा, हां.
त्या उद्देशानं एक आपल्याला छंद व्हेजमधले आपण सकाळी मिलमेकर मिसळून आपण भात देतो आणि दुपारच्या वेळेस त्याला असं घरात जे काही असेल तसं ते देतो.
व्हेजमध्ये काय देता तुम्ही त्याला?
संध्याकाळी मात्र त्याला दूध, चपाती हे कंपल्सरी असते. एक दिवसाआड त्याला रोज सकाळी 2 अंडे देतो.
काय त्याचं म्हणजे वय किती आहे आणि किती केव्हापासून तुमच्याकडे आहे ते?
माझ्या जन्माचा 11 महिन्याचा आहे सर तो. जन्मले एक 8 दिवसानंतर माझ्याकडे आले.
अच्छा, सरासरी किती वय आहे त्यांचं?
एज ऑफ पिरियड आता तेवढं तर काही मला हे माहीत नाही, पण एक सरासरी माझ्याकडे कुत्रा होता तरी 15 वर्ष माझ्याकडे होता.
हां हां हां, बरं बरं.
माझ्याकडे 15 वर्ष कुत्रा होत असतो. असं तर आपल्याकडे कसं आहे की आज आला कुत्रा आणि कोणी जर चांगला आहे द्या मला, तर आपण त्याला सेल आउट पण करतो.
बरं, आता आज जर कोणी मागितलं तुम्हाला तर काय सांगताल, किती रेट सांगताल?
मी आता आज हे कुत्र्याची रेट आता 35,000 रुपये आहे.
बरं, कोणी मागितलं तुम्हाला, कोणी आलं होतं आज दिवसामध्ये?
हो, मागितले होते पण मी दिलं नाही.
बरं, का बरं का?
माझ्याकडे हा एकच आहे आता सध्या. माझ्याकडे जर दुसरा कोणता जर भेटला तर मी आता त्याला सेल करणार असं.
मला असं म्हणायचं आहे आता म्हणजे तुम्ही चांगल्या चांगल्या घरचे आहात, सज्जन आहात, एवढ्या माळावर टेंट टाकून थंडीमध्ये कुत्रं घोडं, म्हणजे हे असा कसा छंद आहे?
नाही, आता आपल्याकडे कसं आहे की हॉर्स असल्यामुळं हॉर्सचा छंदच वेगळा आहे की कशात मोजताच येत नाही, पैशातही मोजता येत नाही आणि ते कशातही मोजता येत नाही.
बरोबर आहे. विलासराव देशमुख यांचे चिरंजीव धीरज देशमुख हे सुद्धा 2 वर्षा अगोदर खूप मोठा रावठी त्यांनी टाकली होती, म्हणजे ते छंदच म्हणावं त्यांचा पण.
छंदा छंदा पाहिजे.
छंदच आहे ते घोडा.
तुमच्या समोर एक हैदराबादचे इथे येतात, ते गेलेले आहेत आता, ते सुद्धा वर्षाला येतात हैदराबाद.
हा, त्यांनी पण वर्षाकाठी जवळपास इथं वर्षाला येतात. आज किती नाही म्हणतात त्यांचा हैदराबादचा जवळपास एक 2 लाख रुपये खर्च करून गेले एक 5 ते 6 दिवसात.
हो, काहीच नसते. आणि जे घोडे आहेत, मी आता 2 वर्षापासून बघालो, 3 वर्षापासून तेच घोडे आणायला त्यांनी, नवीन तर काहीच नाही.
काहीच नाही. हो, तेच तेच तेच.
मी त्यांना पण विचारलं, बा असं कसं शौक तुमचा, हैदराबाद कुठं, तुम्ही इथं आलात?
फक्त
त्यांचं राहणीमान बी उच्च नाही.
नाही, फक्त शौक.
ते म्हणतात की शौचालयाला जायला मी अहमदपूरला जातो.
Yes yes, correct correct.
इथं जो माणूस आहे तो घोडा घेऊन शौचालयासाठी तो अहमदपूरला जातो, अशी परिस्थिती का?
Yes.
असा कसा नाद आहे असं म्हणायचं मला.
छंद छंद छंद
नाही, छंदच आहे,
छंद.
शोक.
फक्त छंद आहे म्हणून आम्ही इथे येतो.
पाटील तुमचा नाद खुळा असं म्हण.
Yes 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 yes.
नाही, जसं की आपण आता पहिलेच म्हणलं आहे की माळेगाव यात्रा ही हौसे गवसे नवसे अशातला प्रकार आहे की काही नवसानं येणारे,
गवशे नवशे
बरोबर आहे. तिन्ही शब्द
काही हौसन येणारे, गवसे याने की आता येणार जाणार
ते
येत राहणार ते काय विषय नाही.
बघणार असे असे.
तर काय वाटतं तुम्हाला माळेगाव यात्रेबद्दल? तुम्ही आता एवढा 25 वर्षापासून तुमचे आजोबा येत होते, आज्या येत होते, तुम्ही आलात,
नाही, तीन पिढ्याचं सांगितलं त्याने, तीन पिढ्या.
हो हो.
काय बदल व्हावं माळेगाव यात्रेमध्ये? प्रशासनाने काय बदल करावं? तुम्हाला तुमच्यासाठी इथं काय सुविधा उपलब्ध व्हाव्यात?
आता आजोबाच्या काळात येत होते त्यावेळेस आम्ही तर खूप छोटेच होतो. वडिलांसंग येत होतो तर बैलगाडी लावून घेऊन यायचे पहिले.
बरं.
घोड्यावर वडील बसायचे, आम्ही बैलगाडीमध्ये बसून यायचे आणि आमच्यासोबत स्वयंपाक करणारे बाई, पोरं, माणसं, घोड्याला सांभाळणारे आणि घोड्याचं वैरण, बैलाचं वैरण, आमचा खाऊ सगळं बैलगाडीवर टाकून घेऊन यायचे. बैलगाडी इथं सोडायची. त्यावेळेस तर असं म्हणजे तुम्हाला थोडं थोडं म्हणजे असं हे होत होतं की असं काहीच नव्हतं, पूर्ण दगडं दगडं आणि पूर्ण घास उगवलेलं सगळं आणि इथं बैल बिल सगळं घेऊन यायची.
हां हां.
पाण्याची टाकी सोबत घेऊन यायची. पाणी आम्हाला खूप लांबून आणायला लागायचं, म्हणजे त्यावेळेस आमचे माणसं आणत होते. आता त्याच्यानंतर थोडा थोडा बदल झाला. शासनानं अजून जर थोडासा चांगला जर बदल केला की जसं की आता
काय बदल करावं शासनानं? आता इथं एक मूलभूत सुविधा जी आहे ते रस्ते पाहिजे, गोटे आहेत, त्यामुळे अनेक व्यापारी म्हणतात की घोड्यांना जखमा होतात, ते विकत नाही, आमचं नुकसान होतो.
हो
मग आता इथे एक रस्ते आहे, त्या व्यतिरिक्त दुसरं काय आहे?
नाही, आता आम्हाला सारंगखेड्याला
तुम्ही सारंगखेड्याला जाता का?
हो, सारंगखेड्याला मी घोडा घेऊन काय गेलो नाही, पण मी आणि आमचे मोठे भाऊ दोघं जण आम्ही गेलो होतो सारंगखेड्याला.
बरं, पाहायला गेला.
की सारंगखेड्याला टेंट, पाणी, दोन घोड्याच्या मध्ये एक पाण्याची टाकी त्यांनी हौद बांधलेली आहे आणि पाण्याला असं काही वेगळं दूर जायची गरज नाही, तिथल्या तिथंच.
अच्छा, गरज नाही, तिथल्या तिथेच समजा.
आणि हां, कनेक्शन पण दिलेले आहेत.
त्याला कनेक्शन पण आहे का? म्हणजे फक्त वाल फिरवायचं, पाणी येईल,
पाणी आपल्याला पाहिजे तेव्हा पाणी घ्यायचं आणि पाहिजे नको असेल तर बंद करायचं.
बंद बंद करायचं.
आणि आम्हाला ज्यावेळेस त्या घोड्याला ज्यावेळेस फिरून आणायचं असते किंवा परेड घ्यायचं असते किंवा कोणाला एखादा दाखवायचं असेल किंवा रायडिंग करायची असेल तर एकदम सुंदर असते.
बरं.
त्या रस्त्यावर पूर्ण सतत दिवसभर पाण्याचं टँकर त्या यांचं चालूच असते की जेणेकरून धूळ उडणार नाही. आता आम्ही बघतो ना, आम्ही नाही स्लॅब नाही, फक्त हां टेंट टाकलेले असतात.
वर एक छत वगैरे आहे का? स्लॅब वगैरे काय नाही, टेंटच टाकलेले असतात.
आणि
मी तर खासदारांना विचारलं होतं, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, त्यांची आढावा बैठक झाली होती. त्यांना मी असं म्हटलं होतं की साखरखेड्यात त्यांनी काय उदाहरण दिलं, ते एका मालकाचं आहे आणि त्या यात्रेला गेट आहे, गेट उघडलं तर यात्रा चालू होते, गेट बंद झालं की यात्रा बंद होते.
येस येस
तशी व्यवस्था आपण इथं देऊ शकत नाही. तसं शक्य आहे का बरं? परंतु असं माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी फक्त घोडा बाजार मार्केट जे आहे तेवढा तरी ते ती गेटचं सिस्टम करावे, असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आता जसं की आता आपण एखादं 83ला पुनर्वसन झालं आपल्या खेडेपाड्यामध्ये की एखाद्या गावाला जर समजा जर गायरान जर समजा आपलं फ्लॅट मोडमध्ये असेल, म्हणजे एकदम चांगलं असेल, तर त्याला रोड टाकणे किंवा सगळ्या सुविधा पुरवणे इझी गोईंगमध्ये सोपं जाईल असं.
बरोबर आहे. हो हो हो. अच्छा, हां, सोपं जाईल.
जसं की सारंगखेड्याला आहे की ते चांगल्या याच्यामध्ये त्यांनी यात्रा भरवतात आणि पूर्ण कंपाऊंड म्हणजे त्यांचं असं सिमेंट कंपाऊंड नाही, पत्राचं टिनसेटचं पूर्ण कंपाऊंड मारलेलं आहे.
हां,
त्यांनी मेहनत घेतली, खूप पैसा खर्च केला त्याच्यामुळे ते त्यांना इझी झालं.
काय तिथं चार्ज घेतात का घोड्यांचं? म्हणजे त्यांना काही दाखल्यासाठी व खरेदी विक्रीसाठी काही इन्कम आहे
नाही, घोड्याला नाही नाही नाही, खरेदी विक्रीसाठी असं आहे ना, जसं की आता टाकल्यावर आपल्याला राहायला आणि काही नाही.
का? दाखल्यावर पैसे घेतात का ते?
जर तुमचा घोडा जर विकलेला असेल तर त्या घोड्याला त्यांचे, जसं आपण इथे माळेगावला जसं काय 400-500 रुपये जर घेतात, पण तिथं शेकड्याच्या हिशोबानं त्यांनी पण मामूली राहते, असं काही जास्त नाही त्याचं.
हां हां, टॅक्स द्यावा लागेल. हां हां, जास्त घेतात, जास्त नाही. सुविधा दिल्यावर तेवढे पैसे द्यायला तुम्हाला पण सोपं, काही विषय नाही.
नाही, काय हरकत नाही. सुविधा जर समजा आपल्याला चांगली असेल.
आता नांदेडच्या DPTCनं या बैठकीमध्ये 1 कोटी रुपयाचा नांदेड माळेगावसाठी तरतूद केलेली आहे. ते पुढच्या वर्षी येईल. आता येईल न येईल ते राजकीय भाग आहे. पुढच्या वर्षी थोडं सुविधा होईल असं बोललं जातं.
नाही, आता माळेगावला तर खूप निधी येते, जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते मागं दिला होता, बरेच मुख्यमंत्र्यांनी म्हणजे दिला होता निधी, पण निधीचे बरेच जागी खर्चही झाला असेल आणि होणारच आहे. पण यात्रेसाठी घोड्या, माळेगाव यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य हा घोडा आहे. घोडा, गाढव, उंट. आणि घोड्याचे
त्यामुळे पूर्ण दक्षिण भारतामध्ये या यात्रेची ओळख आहे.
पहिलेच्या याच्यामध्ये तर हत्ती पण यायचे इथं विक्रीसाठी, खरेदी विक्रीसाठी, पण आता बरेच दिवसानंतर हत्ती नाहीत.
बरं, हां, अच्छा,
पण आता उंट आणि गाढव ते कंपल्सरी आहेत.
हे येतात
आणि पूर्ण आपल्या दक्षिण भारतामध्ये हा एकच ठिकाण आहे की Malegaon Yatra.
भारतामध्ये
घोड्याचं प्रमुख वैशिष्ट्य आणि घोड्याला बघणारे आणि हौसन येणारे खूप लोक आहेत.
हौसाने येणारे खूप लोक आहेत
आता यात्रेमध्ये जवळपास 50% लोक यात्रेमध्ये असतील तर 50% घोड्याकडे आहेत.
घोड्याकडे, बरोबर,
येणारा प्रत्येक माणूस घोडा बघितल्याशिवाय जात नाही.
जात नाही
आणि आम्ही मालक घोड्याची देखभाल अशी करतो, एवढे किमती वस्तू सांभाळतो. आज XUV गाडी असेल तर तिला आपण चावी घातलं तर खर्च लागेल, पण घोड्याला रोज खर्च लागते. आज 10 लाखाचा जरी घोडा घेतला, वर्षाकाठी लाख ते 1.5 लाख रुपये खर्च आहे
घोड्यासाठी, फक्त खाण्यापिण्यासाठी.
खानपान रखवालचा.
अच्छा, हा रखवालचा.
तर इथं येऊन जर समजा आपण गेल्या वर्षी माझ्या घोड्याला रपेट या रायडिंग करताना पायाला जखम झाली, दारू पिलेली बॉटलमध्ये शिरली, पायात जखम झाली, काच शिरला. बरेच जण असं पत्रकार लोक आले होते, त्यावेळेस त्यांनी बघितलं आणि माझी मुलाखत पण घेतली होती. तशी जर समजा जखम लवकर बरी झाली म्हणून ठीक आहे, बरी जर नाही झाली तर एवढ्या मोठ्या किमती घोडा
ठीक आहे, नाही तर खूप मोठं नुकसान.
दगावण्याची शक्यता.
दगावण्याची शक्यता आहे. माझा एक घोडा मागं इथून माळेगावला गेला की मेला, एक 8-10 दिवसात मेला. पुन्हा गेल्या वर्षी एक घोडा मेला. आज हां, गेल्या वर्षी.
खूप मेले गेल्या वर्षी खूप. आणि ते डॉक्टरांना विचारलो की ते पॉइझन म्हणजे पाण्याच्या मुळे काहीतरी झाले,
येस येस येस,
लागण होती.
पाण्यामुळं खूप घोडे मेले गेल्या वर्षी.
पाण्यामुळं, बरोबर आहे.
इथले जे पशुसंवर्धन
अशुद्ध पाणी.
नाही, यावर्षी पाण्याची सुविधा त्यांनी केली इथं.
ते डॉक्टर.
फक्त आता एवढंच आहे की रस्ता जर चांगला केला आणि बाकी सुविधा सिक्युरिटी जर दिली समजा, तर खूपच छान आहे, खूपच छान आहे. जसं आपल्याकडे
आता तुम्ही 1 लाख रुपये खर्च करून घोडा पोसता, या व्यतिरिक्त तुमचा कोणता व्यवसाय आहे? तुम्ही एवढं मोठं
नाही, आमचे व्यवसाय तर आहेत भरपूर तिकडे गावाकडे, पण व्यवसाय म्हणून छंद नाही, पण छंद आहे म्हणून व्यवसाय आहे. कामेनी इथे येतात की प्रत्येक आमच्या जेवढे व्यवसाय सगळे मित्र परिवार जुळलेला आहे, ते माळेगावच्या ठिकाणी येऊन भेटतात.
सगळे भेटतात,
ते आम्हाला एवढी खुशी वाटते की त्याच्यामुळे आम्हाला इथे येऊन 1 लाख रुपये खर्च झाले त्याचं काहीच गम वाटत नाही.
काहीच गम नाही.
किती पैसे खर्च झाले तरी आम्ही माळेगावला येणारच आणि पैसे खर्च करून आम्ही जाणार. सगळ्या येणाऱ्या यात्रेमध्ये जेवढे आमचे मित्र परिवार किंवा आमच्या आजूबाजूचे येतील त्यांना आम्ही जेवण पाणी सगळं आम्ही इथं झोपण्याची व्यवस्था जवळपास पूर्ण केलेली आहे. जवळपास इथं आज माझ्याकडे टेंट समोर 30 बाय 30 जरी असला तर पाठीमागे जवळपास 100 बाय 100चा माझा टेंट आहे की एकदम तिथं गादी पलंग म्हणजे जवळ जे आपल्याला सुविधा लागतात
सगळे आता मग आपले तालुक्यातले मित्र, जिल्ह्यातले मित्र येणं, ते बसणं
येतात. जेवढे आमच्या एक वेळेस आलेला माणूस दरवर्षी त्याच्यासोबत 10 माणसं घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असं आमची व्यवस्था इथं आली आहे.
राहणार. ही अशी म्हण आहे की पाटील तुमचा नाद खुळा यासारखं झालेलं आहे. यासोबत त्यांचे बंधू सोबत आहेत आपल्यासोबत. सर, काय नाव आहे तुमचं, काय व्यवसाय आहे तुमचं?
हा, मी डॉक्टर नीलराज. सगळेच आम्ही नेहमी वाट बघत बसतो वर्षभर की आता जत्रा येणार आहे. महिन्यापासून सगळे लोक आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये माहोल इथं बरेलीचे पशुपालक आहेत, ते आजारी पडले, त्यांनी आता माझ्या अंडर खाली ट्रीटमेंट आहे. त्याला हायपर टेन्शन आहे, त्याला असता रेग्युलर चेकअप सगळे करतो. गावाकडे आम्ही आता.
त्यामुळेच माळेगाव यात्रा दक्षिण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. आज माळेगाव यात्रेचा हा 7वा दिवस आहे. पुढे 3-4 दिवस यात्रा राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वृत्तपत्राचे सोशल मीडिया माध्यम फेसबुक आणि यूट्यूबवर तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो अवश्य करा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.